Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह. ऑस्ट्रेलियाने सिडनी कसोटीच्या तिसऱ्या दिवशी पाहुण्या भारताचा 6 गडी राखून पराभव करून वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये आपली जागा निश्चित केली आहे. ऑस्ट्रेलियाने भारताला 3-1ने पराभूत करून मालिका जिंकली. सध्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप पॉईंट टेबलमध्ये दक्षिण आफ्रिकेने 11 कसोटी सामन्यांमध्ये 9 विजयी आणि 66.67 विजयाच्या टक्केवारीसह अंतिम फेरीचे तिकीट आधीच निश्चित केले. त्याचवेळी ऑस्ट्रेलिया 17 कसोटी सामन्यांमध्ये 9 विजय आणि 63.37 विजयाच्या टक्केवारीसह गुणतालिकेत दुसऱ्या स्थानावर आहे. जूनमध्ये खेळल्या जाणाऱ्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाचा सामना दक्षिण आफ्रिकेशी होणार आहे हे जवळपास स्पष्ट झालंय. पण ऑस्ट्रेलियाने 2023 मध्ये जी चूक केली होती तीच चूक केल्यास त्याला पुन्हा फायनलमधून ते बाहेर जाऊ शकतात. याआधी दक्षिण आफ्रिकेने सेंच्युरीमधील बॉक्सिंग डे कसोटीत पाकिस्तानचा 2 गडी राखून पराभव करत अंतिम फेरीत धडक मारली होती. पॉइंट टेबलमध्ये ऑस्ट्रेलियाचे स्थान मजबूत असले तरी कांगारू संघ अंतिम फेरीतून बाहेर जाऊ शकतो. सध्या ऑस्ट्रेलियाची विजयाची टक्केवारी 63.77 आहे आणि ती इतर संघांपेक्षा पुढे आणि सध्याची परिस्थिती पाहता त्याला मागे टाकणं पाकिस्तान, वेस्ट इंडिज आणि श्रीलंकेसाठी खूप कठीण जाईल असं दिसतंय. पण श्रीलंकेने ऑस्ट्रेलियावर 2-0 असा विजय मिळवल्यास विजयाची टक्केवारी 53.85 वर जाईल. खरं तर स्लो ओव्हर रेटमुळे ऑस्ट्रेलियाचे अंतिम फेरीचे गणित बिघडू शकते. उरलेल्या 2 कसोटी सामन्यांमध्ये स्लो ओव्हर रेटमुळे कांगारू संघाने 8 गुण गमावल्यास आणि जर श्रीलंकेने मालिका 2-0ने जिंकली तर लंकेचा संघ कांगारूंना मागे टाकून वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये पोहोचेल. स्लो ओव्हर रेटमुळे ऑस्ट्रेलियाने 2023च्या एशियन मालिकेदरम्यान चौथ्या कसोटीत 10 गुण गमावले. त्याचबरोबर इंग्लंड संघालाही संपूर्ण मालिकेत 19 गुणांचे नुकसान सहन करावे लागेल. त्याच वर्षी बांगलादेश विरुद्धच्या मालिकेतही पाकिस्तानला 6 गुणांचा फटका बसला होता. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.